शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
वेतन दिरंगाई विरुद्ध एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची निदर्शने. महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीच्या वतीने करण्यात आले राज्यव्यापी आंदोलन. एसटी प्रशासनाने देय तारखेस वेतन अदा करण्याचे न्यायालयात मान्य करूनही जून पेड इन जुलै 2024चे वेतन 10 तारीख उलटून गेली तरी झालेले नाही. हक्काचे वेतन मिळत नाही, ते त्वरित अदा करावे या मागणीसाठी महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीच्या वतीने आज 11 जुलैला राज्यभर निदर्शने करण्यात आली. याच आंदोलनाचा भाग म्हणून बुलढाणा विभागीय कार्यशाळेच्या प्रवेशद्वारासमोर संयुक्त कृती समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आक्रोश केला. यामध्ये प्रामुख्याने कामगार नेते अशोकराव दाभाडे, सुभाषराव गाडे, विशाल बंगाले, प्रकाश इंगळे, राजाराम गवई त्यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
पासून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील सर्व प्रवर्गातील कामगार कर्मचाऱ्यांचा वेतन करार हा न झाल्याने महाराष्ट्रभरातील कामगारांच्या असंतोषामुळे राज्य पातळीवर सर्व संघटनांची कृती समिती निर्माण होऊन 8, 7 आणि 8 तारखेला आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन, 2 दिवसाचं धरणे आंदोलन पार पडलेलं आहे. अनेक मंत्री महोदयांनी, आमदारांनी त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी बुलढाणा विभागाच्या विभागीय कार्यशाळेसमोर सर्व संघटनांच्या कृती समितीच्या माध्यमातून आमच्या 7व्या वेतन आयोगाच्या धर्तीवर वेतनवाढ झाली पाहिजे, अनेक मागण्यांच्या संदर्भात हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. या आंदोलनावर तातडीनं शासनाने मार्ग काढावा अशी अपेक्षा तमाम महाराष्ट्रातील कामगारांची असल्याने या बुलढाणा विभागाच्या वतीने सुद्धा या बुलढाण्याच्या विभागीय कार्यशाळेच्या या गेटवर, या प्रवेशद्वारावर आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. त्याची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी आणि आमच्या प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्या हीच अपेक्षा आंदोलनाच्या माध्यमातून आहे.